कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गर्भपाताचं प्रमाण हे दहा टक्क्यावर पोहोचलंय. कोल्हापुरात गर्भपाताचे आकडेवारी जी आहे ती चिंताजनक आहे. रुपाली चाकणकरांकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. संदर्भातला अहवाल तातडीनं देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कोल्हापुरातून हे धक्कादायक बातमी येते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गर्भपाताचं प्रमाण हे तब्बल दहा टक्के आहे. कोल्हापुरात गर्भपाताची जी आकडेवारी आहे ती अतिशय चिंताजनक असल्याची बाब समोर आली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भात अहवाल सादर करण्याचे आदेश रुपाली चाकणकर यांनी दिलेले आहेत. थेट जाऊयात कोल्हापूरला, आपले प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्या सोबत आहेत. प्रताप,
आपण पाहतो की रुपाली चाकणकर या आढावा बैठकीसाठी कोल्हापुरात आलेल्या होत्या. ज्यावेळेला आरोग्य विभागाने त्यांच्यासमोर आढावा मांडला त्याच्यामध्ये दहा टक्के गर्भपाताचं प्रमाण कोल्हापूर जिल्ह्यात असल्याचं त्यांनी सांगितलं. पण याच्यामध्ये गंभीर गोष्ट अशी आहे की पीसीपीएनडीटी ऍक्ट नुसार जे काही गर्भपात करायचे आहेत ते नियमानुसार होतात का याची पाहणी करण्याची गरज आहे. त्याप्रमाणे पाहणी करण्यात आलेली आहे का, गर्भपाताची कारणं काय आहेत हे सर्व अधिकाऱ्यांना विचारलं. त्यावेळेला त्यांनी आम्ही त्या सेकंड मदर जे आहेत त्यांच्या पाठीमागे यंत्रणा असते पण दुसरीकडे यंत्रणा नसते, त्याबाबत आम्ही माहिती घेऊन माहिती देऊ अशा प्रकारचं माहिती रुपाली चाकणकर यांना दिलेली आहे. त्याच्यानंतर रुपाली चाकणकर यांनी दहा टक्के जे गर्भपाताचं प्रमाण आहे ते चिंताजनक आहे, त्यामुळे या संदर्भातला अहवाल आम्हाला तातडीने पाठवून द्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत.
अगदी धन्यवाद प्रताप दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय कोल्हापुरात सर्वाधिक गर्भपात होत असल्याची आकडेवारी, धक्कादायक आकडेवारी समोर आलेली आहे. रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. तब्बल दहा टक्के गर्भपाताचं प्रमाण कोल्हापूरमध्ये आहे, हे आकडेवारी चिंताजनक आहे. रुपाली चाकणकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे सगळ्या आकडेवारीनंतर बघूया.
समावेश असेल घरगुती भांडणांपासून वयात येणाऱ्या मुली ह्या प्रेम प्रकरणातून किंवा त्यांना नोकरीचं आमिष दाखवून यामधून गेलेल्यांची संख्या देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. पण यासाठी एस बी ओ ऑफिसमधून खऱ्या अर्थानं वयात येत असताना मुलींचं काउन्सिलिंग करणं आणि डी व्ही केसेससाठी की कौटुंबिक हिंसाचार, कौटुंबिक वाद, कौटुंबिक भांडण यामुळे त्या महिलेने घरातून न जाता भरोसा सेलच्या माध्यमातून तिचं काउन्सिलिंग व्हावं आणि जेणेकरून पुन्हा एकदा कुटुंब संस्था जोडली जावी यासाठी आम्ही भरोसा सेल अतिशय सक्षमपणे करत आहोत. आणि म्हणून समुपदेशक केंद्र आणि भरोसा सेल यांच्या माध्यमातून कुटुंबाचं काउन्सिलिंग करणं आणि अशा पद्धतीने घर सोडून न जाता खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाचाच एक भाग म्हणून या सगळ्यांचा समझोता घडवून आणण्याचं काम हे या माध्यमातून केलं जातं.